आणखी एक मोठी घडामोड, भारताच्या हल्ल्यानंतर पाकिस्तानमध्ये कर्फ्यू जाहीर करण्यात आलेला आहे. पाकिस्ताननं कर्फ्यू जाहीर केलेला आहे. भारतानं केलेल्या हल्ल्यानंतर पाकिस्तानात कर्फ्यू लागू करण्यात आलेला आहे. भारतानं पाकिस्तानच्या प्रमुख शहरांवरती लक्ष केंद्रित केलेलं आहे. सात शहरांवरती थेटपणे भारतानं हल्ला केलेला आहे. भारताच्या या हल्ल्यानंतर पाकिस्तानात कर्फ्यू लागू करण्यात आलेला आहे. काही वेळापूर्वीच पाकिस्ताननं ब्लॅकआउट सुद्धा अनेक शहरांमध्ये केलेला होता आणि त्यानंतर आता पाकिस्ताननं या शहरांमध्ये कर्फ्यू जारी केलेला आहे. पाकच्या अनेक शहरांमध्ये सध्या आगडोंब उसळलेला आहे. भारताकडनं या ठिकाणी हल्ले केले जात आहेत. पाकची सर्व मोठी शहरं ही या क्षणाला भारताच्या रडारवरती आहेत. भारताच्या हल्ल्यानंतर पाकिस्तानात कर्फ्यू या क्षणाची ही मोठी अपडेट.
अरबी समुद्रात सुद्धा भारताने कारवाईला सुरुवात केलेली आहे. आपण पाहतोय मोठी आणि महत्त्वाची अपडेट, पाकिस्तानमध्ये सात शहरांवर सुद्धा भारताने हल्ला केलेला आहे. भारत आणि पाकिस्तान युद्धातली सगळ्यात मोठी अपडेट आपण पाहतोय. सध्या पाकिस्तानमधील सात शहरांवर भारताने हल्ला केलेला आहे. पाकिस्तानची सर्व मोठी शहरं पाकिस-, अ, भारताच्या रडारवर आहेत आणि भारताने जालंधरमध्ये सुद्धा पाकिस्तानचे तीन ड्रोन हाणून पाडलेले आहेत.